जीव असून द्या, त्याच्यामध्ये कुणाचा अंश आहे? भगवान परमात्म्याचा अंश आहे. त्यामुळं दुसऱ्याला त्रास देणं, पीडा देणं, कोंबडं कापणं, बकरं कापणं म्हणजे आपण परमात्म्याला दुखवणं, माझ्या पांडुरंगाला दुखवणं, माझ्या पांडुरंगाला दुखवणं. जर आईला आपण दुखवलं असेल तर पांडुरंगाला दुखवलं, भावाला दुखवत असेल, गुरुला दुखवत असेल, शिष्याला दुखवत असेल तर पांडुरंगाला दुखवणं, कारण सर्वामध्ये परमात्मा आहे. जे जे भेटे भूत तया मानिजे भगवंत, ऐसा भक्ती योग जाण उद्धवा.
सर्व घटी राम देहा देही एक, सूर्यप्रकाशक सहस्र रश्मी, सूर्यप्रकाशक सहस्र रश्मी, सूर्यप्रकाशक सहस्र रश्मी.
सर्व घटी राम देहा देही एक.